माननीय मुख्यमंत्र्यांनी या राज्याचे आणि देशाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय sharad pawar यांच्यातल्या अथक परिश्रम आणि सातत्य याचं कौतुक केलंय आणि त्याच्याबद्दल कोणाला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. तुम्ही राजकीय टीका किती केली तरी हे जे एका नेत्यामध्ये गुण आहेत ते तुम्हाला, महाराष्ट्राला, देशाला मान्य करावेच लागतील. आम्ही स्वतः त्यांच्याकडनं ही प्रेरणा घेतो. नुसतं कौतुक करून चालणार नाही. परिश्रम, सातत्य आणि संयम या गुणाची कास देवेंद्र फडणवीस व त्यांच्या सहकार्याने सुद्धा घेतली पाहिजे. पराभवात किंवा निवडणुकीचं यश अपयश हे अनेक नेत्यांना थांबवत नाही. मग ते बाळासाहेब ठाकरे होते, त्यांनी अनेक निवडणुका लढले, हरले, जिंकले, काम करत राहिले. आणि आता माननीय sharad pawar साहेब सगळ्यांचे आदर्श आहेत. इतक्या वर्षांनी का होईना देवेंद्र फडणवीस यांना माननीय पवार साहेबांचे हे गुण दिसले, त्याबद्दल त्यांचे आभारच मानले पाहिजे. ज्या अर्थी देवेंद्र फडणवीसांनी पवार साहेबांचं इतकं कौतुक केलं, त्या अर्थी त्यांनी दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, नक्कीच घेतली असेल. आम्हाला पवार साहेबांविषयी आदर व्यक्त करायला कोणाची परवानगी लागत नाही महाराष्ट्रातल्या आमच्यासारख्या नेत्यांना, उद्धव साहेबांना. पण भारतीय जनता पक्षाचे सर्व निर्णय धोरणात्मक असतात. आता असं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी परवा छगन भुजबळांचे कौतुक केलं, जे त्यांना तुरुंगात टाकायला निघाले होते, त्यांनी टाकलंच होतं ना, तर त्यांच्या कौतुकाला फार महत्व देऊ नका हे पण मी सांगेन. ते अशोक चव्हाणचे कौतुक करतात, ते अजित पवारांचे कौतुक करतात, ते प्रफुल्ल पटेल यांचे कौतुक करतात, उद्या ते नवाब मलिक यांचे कौतुक करतात. एक सांगतो मी तुम्हाला, या भारतीय जनता पक्षाचा काय भरोसा नाही या नेत्यांचा. ते कधी कोणावरती हल्ला करतील आणि मग कौतुक करतील हे त्यांचं त्यांनाच माहिती. ज्यांना हे देवेंद्र फडणवीसांनी तुरुंगात टाकलं किंवा तुरुंगात टाकायला निघाले होते त्या सगळ्यांचं कौतुक आता फडणवीस करतायत. त्यापेक्षा पवार साहेब वेगळे. नाही, नाही बघा, हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत विषय, पण मला जे काही ज्ञान आहे त्यानुसार माननीय sharad pawar साहेब हे भारतीय जनता पक्षाच्या बरोबर जाणार नाही.
माननीय पवार साहेबांनी राजकारणामध्ये खूप मोठी, ज्याला एक लॉंग असं हे म्हणतो आपण पारी, ती खेळलेली आहे आणि ती खेळताय. आता ते कोचिंगच्या भूमिकेमध्ये आहे, प्रत्यक्ष मैदानावर नसले. त्याच्यामुळे मला मी त्यांना ओळखतो, त्यांची विचारधारा आणि भूमिका मला माहिती आहे. त्यांचं वय आता साधारण पंच्याऐंशी वर्ष आहे, पण अशा नेत्यांना वयाची बंधनं नसतात काम करतात. तर sharad pawar साहेबांची विचारधारा, त्यांच्या भूमिका आतापर्यंतच्या ज्या पाहिल्यावर ते भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा अशा विचारांच्या लोकांबरोबर ते कधीच जाणार नाही, हा मला विश्वास. आता त्यांची नवीन पिढी जी आहे, आता आमच्याकडल्या काही पिढ्या गेल्या, आम्हीच घडवलेल्या, त्याला तुम्ही काय करणार? माननीय बाळासाहेब ठाकरेंनी घडवलेल्या किंवा उद्धव ठाकरे साहेबांनी ज्यांना उभं केलं त्या अनेक लोक पळून गेले, ते आता कोणाच्या हातात नाही ना. छगन भुजबळ असतील, नारायण राणे असतील, राज ठाकरे असतील, एकनाथ शिंदे असतील, त्यांच्या यांच्या गणेश नाईक असतील, हे मूळचे कुठले लोक आहेत? हे मूळचे शिवसेनेचे लोक आहेत. काही नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील. तेव्हा आता सध्याच्या राजकारणामध्ये कोणी कोणाच्या हातात राहत नाही. राजकारण स्वार्थी आणि मतलबी झालेलं आहे. लोकांना तात्कालिक फायदे हवे आहेत, त्यासाठी लोक जातात. लोकांना आपल्या प्रॉपर्टीज वाचवायची आहे, संपत्ती वाचवायची आहे आणि सरकारकडून प्रचंड दबाव भाजपकडून जो असतो केंद्रीय तपास यंत्रणांचा, त्याच्यामुळे भयभीत होऊन लोक जातात. sharad pawar सोडून गेले लोक का फार चांगल्या आनंदी मनाने गेले असतील असं मला वाटत नाही. अजित पवारांचा ज्या प्रकारे अपमान सुरू आहे भाजपमध्ये, म्हणजे अजित पवारांना न विचारता त्यांच्याच पक्षातल्या माणसाला मंत्री केलं भुजबळला. काही नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील. तेव्हा आता सध्याच्या राजकारणामध्ये कोणी कोणाच्या हातात राहत नाही. राजकारण स्वार्थी आणि मतलबी झालेलं आहे. लोकांना तात्कालिक फायदे हवे आहेत, त्यासाठी लोक जातात. लोकांना आपल्या प्रॉपर्टीज वाचवायची आहे, संपत्ती वाचवायची आहे आणि सरकारकडून प्रचंड दबाव भाजपकडून जो असतो केंद्रीय तपास यंत्रणांचा, त्याच्यामुळे भयभीत होऊन लोक जातात. sharad pawar सोडून गेले लोक का फार चांगल्या आनंदी मनाने गेले असतील असं मला वाटत नाही. अजित पवारांचा ज्या प्रकारे अपमान सुरू आहे भाजपमध्ये, म्हणजे अजित पवारांना न विचारता त्यांच्याच पक्षातल्या माणसाला मंत्री केलं भुजबळला. अजित पवारांना झोप पण लागत नसेल या घटनेमुळे.
की जे पक्षाचे नेते आहेत, प्रमुख आहेत ajit pawar, त्या पक्षाचा एक नेता जो त्यांच्या पक्षाचा आमदार आहे, अजित पवारांना न विचारता दिल्लीतून त्यांना मंत्री करण्याचे आदेश येतात. एक लक्षात घ्या, अशा वेळेला काय करायचं? उद्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या एक दोन लोकांना असे दिल्लीतनं आदेश घेऊन येतील. काही लोक त्या प्रयत्नामध्ये आहेत. सुप्रिया सुळेंचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही. बरं, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, त्याची सगळ्यांना लागली असेल, कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, अमुक आहेत, अमुक आहेत. तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात उडी मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या आहेत, इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये, प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत ते धडपडतायत तिथे अस्तित्वासाठी, नवीन जाऊन काय करणार? देवेंद्र फडणवीस यांना नीतिमूल्यांची चिंता वाटते, अवमूल्यनाची, हे वाचून जरा बरं वाटलं, कारण ज्यांना ज्यांचे दाऊद इब्राहिम बरोबर संबंध आहेत, ज्यांनी भ्रष्ट मार्गाने पैसा मिळवला किंवा संपत्ती गोळा केली, ज्यांना मोदी, शहा आणि फडणवीसांनी तुरुंगात टाकलं आहे, हे सगळे लोक त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत. आणि त्याला रंगसफेदी करण्यासाठी फडणवीस म्हणतात की नीतिमूल्यांच्या घसरणीची मला चिंता वाटते. चिंता वाटते, मग ती ते मूल्य तुम्ही जपली का नाही? सत्तेसाठी तुम्ही स्वतःला इतकं खालच्या स्तरावरती का नेलं? हा पहिला प्रश्न. दुसरं, ते जे म्हणतायत दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे यांनी शब्द पाळला नाही किंवा काही दगा दिला, दगा दिला, हे पूर्णपणे चूक आहे. दगा भारतीय जनता पक्षानं दिला. आम्ही शेवटपर्यंत त्यांच्याशी चर्चा करण्याचा आमचा विचार प्रयत्न सुरू होता, पण त्यांनी चर्चेचे दरवाजे बंद केले. त्यांना जास्त जागा मिळाल्या आमच्यापेक्षा, हे खरं आहे. आमच्या जागा त्यांनी पाडल्या, हे खरं आहे. लक्षात घ्या, जो शब्द होता की पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी, त्यांनी स्वतःचंच निवेदन ऐकावं, हॉटेल ब्ल्यू सी मधलं वरळीला जे बोलले आहेत ते अमित शहांचं निवेदन ऐकावं. पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टीचा अर्थ त्यांनी समजून सांगायला पाहिजे महाराष्ट्राला. पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी, सत्तेचं वाटप समसमान होईल. आता सत्तेच्या वाटपात मुख्यमंत्रीपद नाही असं त्याने तिथे सांगितलं होतं का? मुख्यमंत्रीपद म्हणजे काय धर्मादाय पद नाहीये ना. सत्तेच्या वाटपात मुख्यमंत्रीपद आहेच. बरं, मग तुम्ही तेच मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेला कसं दिलं?
तुम्हाला शिवसेनेला द्यायचं नव्हतं, पण शिवसेनेतला फुटलेल्या गटाला तुम्ही दिलं. तुम्ही तेव्हा उपमुख्यमंत्रीपद द्यायला तयार नव्हतं, आमच्या धोरणात बसत नाही सांगितलं. आज तुमच्याकडे दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि भुजबळांच्या नावाचा पण तिसऱ्या नावाचा विचार सुरू आहे उपमुख्यमंत्री म्हणून. हे तुम्हाला चालतं? तुम्ही दगा देण्याच्या विचारानंच ते राजकारण करत होता त्यावेळेला, की शिवसेनेला दगा द्यायचा, शिवसेनेचे तुकडे करायचे भविष्यामध्ये. त्यानुसार तुमची ती आखणी आणि मांडणी सुरू होती. ते खरं आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळाली. येणारा काळ ठरवेल ती दिशा काय चुकीची होती की बरोबर होती. पण येणारा काळ हेही ठरवेल की भारतीय जनता पक्षासारखे दगाबाज लोक आज दिसत असतील महाराष्ट्राच्या राजकारणात, ते उद्या असतीलच याची खात्री नाही. गेल्या वर्षभरामध्ये रस्त्यावर प्रसूतीच्या किमान शंभरावर प्रसंग घडलेले आहेत. भिवंडी असेल, मेळघाट असेल, धुळे असेल, त्यानंतर ठाण्यातले आदिवासी पाडे असतील, तलासरी असेल, प्रसूतीला नेताना त्या बाळंतिणीचं निधन झालेलं आहे तालुक्याच्या ठिकाणी नेताना. डोलीतून आणि झोळीतून हे न्यावं लागतंय. या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कधी मत व्यक्त केल्याचं मी ऐकलं नाही.